ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಕನ್ನಡ ಆಕ್ಟಿವ್ ಟೀಚರ್ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ಗೆ ಆತ್ಮೀಯವಾದ ಸ್ವಾಗತ ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾವು ಮೈಲುಗಲ್ಲು ನಾಲ್ಕು ಲ ಶ ಇ, ಅಕ್ಷರಗಳ ಸಾಧನಾ ಪದಗಳನ್ನು ಓದೋಣ ಶ ಇ ಕ चरक चरक गज गज ऊट ऊट कमल कमल पदक पदक साधना पद लश कल कळ बकर बकर लवण लवण

उट उट इमर इमर लबलब लबा लबा पदक पदका जल जनक जल जनक शक शक ढक ढक उश उशा लय लया कदन कदना कद कद मक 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 शर शर सल सल बल बल पक पक कमल कमल कलरव कलरव उपकरण उपकरण शम शम सक सक बक बक कनक कनक कवच कवच कर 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 चलन वलन चलन वलन ईग ईग दल दल लव दला, लव कडज कडज कडग कडग पक पक पका पका पदकमल पदकमल

उषरा उषार करग करग सकलर सकलर